Preview.
Buddhist society of India शाखा उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने उमरेड नगरातील सर्व बुद्ध विहाराच्या वतीने बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. दिवंगत आई प्रभावती नागोरावजी मेश्राम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विनोद मेश्राम पत्रकार यांच्याकडून श्रामणेरांना दहा चिवरदान देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता बुद्धिस्ट सोसायटीचे अध्यक्ष शरद आटे, वीरेंद्र मेश्राम, जितू नरनाळे, अभिलाष मुन, संजय मनोहर, राजू गजभिये, अजय वासनिक, संजीव लोखंडे, स्नेहा धनविजय, मंगल नाईक, समतानगरचे प्रशांत तांबे, अमोल धाकडे, प्रतीक जामसंडे यांनी मोलाचे सहकार्य केले.
की हा देश बुद्धमय व्हावा, त्या बाबासाहेबांचीच इच्छा आपण कुठंतरी मागे सोडून एक व्यक्तिपूजा करतोय आणि विचारांची कुठंतरी आपली जे आपण देणे घेणे लागतो ते कुठंतरी विसरून गेलो आहे. म्हणजे डीजे लावायचं, नाचायचं, आपल्या आपल्या विहारांमध्ये जेवणाचे कार्यक्रम अरेंज करायचे आणि जयंती संपली. पण मित्रांनो, ह्याला आपण जयंती म्हणूच शकत नाही, कारण जयंती आपण कुठंतरी या महापुरुषांचे विचार जिवंत राहिले पाहिजे याच्याकरिता ही जयंती सुरू करतोय, या जयंती उत्सव मनवतो. पण आज आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार संपूर्ण
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.